मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आंदोलनाचा काळ वाढवून द्यावा अशी विनंती त्यांनी यावेळी केली. मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आझाद मैदानावर आंदोलन सुरूच ठेवणार असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. सरकार सहकार्य करत असल्यानं मराठा बांधवांनी देखील सहकार्य करण्याचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं आहे.
आता सहकार्य केलं म्हणल्यावर आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करणं. पुन्हा एकदा सांगतो, सहकार्य नाही केलं सरकारनं, आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली, पुन्हा तुम्हाला येता येत आहे. त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा, आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर. शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची.
दरम्यान ओबीसींवर अन्याय न करता मराठा समाजाला न्याय देणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते.
या आंदोलनामध्ये ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भातही जो काही मार्ग काढता येईल तो काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे की आम्ही एक एम्पावर्ड कमिटी देखील तयार केलेली आहे. मंत्रिमंडळाची उपसमिती त्या ठिकाणी आहे. या उपसमितीला यापूर्वीच ज्यावेळेस ॲडव्हान्समध्ये काही मागण्या आल्या होत्या त्या मागण्या आम्ही अग्रेषित केलेल्या आहेत, तेही त्याच्यावर विचार करतायत. कायदेशीर मार्ग काढावे लागतील, नुसतं आश्वासन देऊन चालणार नाही. कायदेशीर मार्ग काढावे लागतील, संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील, तशा प्रकारचे मार्ग कसे काढता येतील असा प्रयत्न आहे. एकच आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन समाज एकमेकापुढे येऊन उभे राहिलेले आहेत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात उभी राहू नये आणि म्हणून ओबीसी समाजालाही आपल्याला सांभाळावं लागेल, मराठा समाजालाही न्याय द्यावा लागेल.
सरकार मराठा समाजावर अन्याय करणार नाही तसंच इतर समुदायांवरही अन्याय होणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मराठा आंदोलकांच्या मागण्यांना सरकारची पूर्ण सहानुभूती असून नव्या मागण्यांची माहिती घेऊन त्याबाबत निर्णय घेतला जाईल असं मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं.